माझे नाव मिलिंद प्रॉण मांडवे आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव SHRIRAM VIDYALAYA KURKHEDA आहे. आज आमच्या शाळेत महावाचन या विषय मिळाले आहे. शिवाजी महाराज त्यांचं जीवन व शिकवण. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630मध्ये शिवनेरी किल्ला, महाराष्ट्र इथे झाला. ते मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्याचप्रमाणे एक आदर्श राजे होते. त्यांच्या जीवनातील केलेले कार्य हे आम्हासाठी सर्वांसाठी प्रेरक व मार्गदर्शक आहेत. त्यांच्या जीवनातील असाच एक प्रेरक व खूप सुंदर प्रसंग. छत्रपती शिवाजी महाराज हे खूप बाणेदार स्वभावाचे आहेत. एकदा आग्र्याला गेल्या असताना बादशाह औरंगजेबाच्या भेटीस गेले असताना त्यांचा योग्यप्रमाणे आदर व सन्मान न झाल्यामुळे त्यांनी कोणत्याही परिणामाची तफा न बाळगता त्याच क्षणात म्हणाले की, "यह हम कभी बर्दाश्त नहीं करेंगे रामसिंग." असे जळजळीत संतापाने उद्गार काढले व बादशाही तत्काला तडकपाट फिरून निघून गेले. हे बोलून मी आपले दोन शब्द थांबवतो.